आजच्या एपिसोडचे प्रायोजक आहेत Shankar Vithoba Sagvekar Vijaydurg, Vighnaharta ice cream parlour आणि Vighnaharta tours and travels Vijaydurg, आपुलकीची माणसं.
अय पराडकरा, अरे बसून काय करतो?
हा, अरे बायको कामाक गेली आहे ना, त्याची वाट बघत जरा बाहेर थांबलोय.
हां, बरं आता जाऊन दे.
हां हां हां, मग त्याचा काय?
आज 31 डिसेंबर, 31st. त्याचा काय म्हणजे तू माका शब्द दिलस.
हां, शब्द दिलं.
हा हा,
अरे ह्या बघ, लक्षात ठेव, रामाच्या धनुष्यातून सुटलेलो बाण आणि पराडकराच्या तोंडातलो शब्द म्हणजे डायरेक्ट शिरच्छेद.
अरे वा, म्हणजे डायरेक्ट रामाच्या बाणाची उपमा.
या बघ, तू उपमा म्हण किंवा शिरो म्हण, त्या माका काय माहिती नाही, पण शब्द म्हणजे अस्त्र असता.
बरं ठीक आहे, माझी इज्जत जाऊ देऊ नको.
हां, ती रवली का या?
काय म्हटलं?
नाही, अरे तुका सांगलं मी, शब्द दिलाय ना तुका, तू बिंदास रव, जा तू बिंदास जा.
हां हां, बरं ठीक आहे, मी येतोय मी.
माका आधी गाणे याक सांग, पार्टी आधी म्हणजे दुपारचीच ठरवलास ना?
कालच ठरला आपला ना दुपारची करायची म्हणून. 17 वेळा काय विचारतात?
अरे 17 यायचा विषय नाही हा. आता माका सांग, गेल्या वर्षी आपण पार्टी केव्हा केलं? रात्री केलं. मग त्याचा परिणाम काय झाला तुमका माहित हा?
काय झालं?
अरे काय म्हणजे, मेला आम्ही तटून घराकडे गेलो आणि बायकोन माझ्या दारच उघडल्या नाही ना.
हा. अरे बापरे,
काय म्हणतास काय?
अरे मग, अरे शेवटी माका बाहेर गायरेत झोपूचा लागला.
काय म्हणतास काय मग? म्हणजे मच्छरांनी 31 केला नाही असलो ना?
अरे मच्छरांचा सोड, अरे या सापान जरी 31 केला नसतो ना तरी माका काय कळला नसता. मेले अंगा बरोबर होती ना. <laughs>
दुपारचा बरा पडता रे. 2 वाजेसर पार्टी आटपली, 4 वाजेसर झोपला की घरात गेला.
काय बघा, आता 9 वाजलेले, 12 वाजेपर्यंत मी बायकोक सांगितलंय मटण रेडी करून ठेव. पडेल कारण तुम्ही घराडे जायचा, मटण घ्यायचा, पत्रावळी घेऊन माझ्या मांगऱ्याकडे येवा. तोपर्यंत मी बाकीची सगळी व्यवस्था करून ठेवतोय.
अरे पण ता सगळा ठीक आहे, सगळा मान्य आहे माका, पण खंब्याचं काय? ते घेतलंस ना?
त्याब यशपाल, त्याचा टेन्शन घेऊ नको. अरे वर्षात ना काहीतरी आम्ही एकदा पितो. ही सगळी व्यवस्था आम्ही अगोदरच करून ठेवलंय, तुम्ही काळजी करू नका, डायरेक्ट थंय येवा.
बरं ता आधी सगळा जाऊ दे, पण ब्रँड चांगलो हा ना?
ब्रँड चांगलो, त्याची काळजी करू नको. सकाळीच नेऊन ठेवले 2 गंबे मांगरात.
आणि गलासा?
गल्लासा चाकणा सोडा मी घेऊन 11:30 वाजता मांगरात तिकडे जातोय. तुम्ही काय करायचा, मगाशी सांगितलं तुमका ना, मटण आणि भात घेऊन 12 साडेबारा दरम्यान थंय येवा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आम्ही 12 वाजता आम्ही तिकडे हजर होतो.
ओके.
पण गण्या, तू त्या बेवड्या पराडकराक थंय घेऊन येऊ नको हा.
ह्या बघ नाण्या, त्याची तू अजिबात काळजी करा नको. अरे 31st तो पराडकर माझो अजिबात दारू पिवचो नाही, ह्याची चर्चा अख्ख्या गावभर हा.
काय सांगतास काय?
नाही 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 पडेलकरांनो, त्या पराडकराच्या थुकीवर पण माका विश्वास नाही हा.
विश्वास नाही? ह्या बघ, तो पराडकर हा ना, तो या गण्याचो खास माणूस हा. वाटल्यास ते काय विचार ना तू.
मी सांगतोय, ईशा पराडकर आज अजिबात दारू पिवचो नाही. त्यांनी सदाकडे स्वतःच्या आईशी बापसाची शपथ घेऊन ह्या सांगितलेला.
अरे आयशी बापाशी काय घेऊन बसलस, तो अख्ख्या गावाची पण शपथ घेतलो.
तुका काय करू जाता? मी सांगतोय आज पराडकर दारू पिवचो नाही आणि पार्टीक पण येवचो नाही.
अगो माका तर खराच वाटणार नाही. आज 31st सगळ्यांचे पार्टे आणि ह्यो पराडकर सुको.
ह्या म्हणजे जगातला नववा आश्चर्य झाला.
अगो जगात 7 आश्चर्य आहोत आणि माका वाटता 8वा आश्चर्य तुझ्यासारख्या रत्नाचो जन्म झालो.
शुभा वहिनी, देवान तोंड दिला ना म्हणून काय पण बोलतास.
अगो चिडतस कित्या, मी तुझी ताजमहालाशी बरोबरी केलंय.
आज शिवानी नाही म्हणून माका टार्गेट करतास.
आज जाऊन दे गो. पण मी काय म्हणतोय, पराडकरांचो दिवस दारू पिऊनच चालू होता आणि इंग्रजांनी 31st पार्टीचोच दिवस करून ठेवला नाही.
अहो पण शुभा वहिनी, पराडकर भाऊजी सुधारतात ता चांगलाच हा ना.
अगो तू काही म्हटलंस ना तरी त्या कुत्र्याचं शेपूट वाकडा तर वाकडाच.
हा रे, हो हो, नाही ते हो, ते होईल काय तरी बघू आपण. अरे 2 महिने जातील मला यायला. हां ठीक आहे, चालेल. हा चल चल बाय. ए पराडकर.
हा काय म्हणता?
काय ना रे, मित्रा जरा फोन येलो होतो, त्याच्याशी बोलत होतोय.
हां हां, अच्छा, काय बाकी काय म्हणजे?
बाकी काय? अरे आज 31st ना?
हां 31st? अरे प्रत्येक जण माका 31ची आठवण कित्या करून देता?
कित्या म्हणजे तू शब्द दिलस.
हा दिलय, शब्द दिलय आणि तो शब्द मी पाळतो.
तसा ना आज आम्ही ओले होत तलो टिट्टी आणि तू सुको.
टिट्टी? अरे वर्षातले 364 दिवस मी ओलो असतोय आणि एक दिवस सुको रावले तर काय फरक पडता? टिट्टी.
मी तर म्हणतोय तू कायम सुको रव.
बाबा माझा मी काय तर बघीन, तू त्याची काळजी सोडून दे, समजलं ना? तर जाऊन दे. आज तुमची पार्टी आहे ना रे?
पार्टी म्हणजे जंक्शना.
काय सांगतो?
मी, नान्या, यशपाल आणि पडेलकर माझ्या मांगरात चिकन भात आणि इंग्लिश दारू दारू.
हां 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 हां. आपण किती वाजता रात्री पार्टी?
अरे पार्टी दुपारी. अरे रात्री सगळ्यांचा प्रॉब्लेम होता ना, सकाळी 2 गंबे नेऊन ठेवले माझ्या मांगरात आणि तासाभरात चिकन भात घेऊन आणि तो पडेलकर येतलो, आम्ही तिकडे बसणार दुपारी. हो
करा करा, अगदी मस्त मजा करा.
अरे पण तुझा काय? हा
माझा काय म्हणजे? अरे मी ह्या सरत्या वर्षाक ना अगदी केशर घातलेला दूध घेऊन निरोप देणार असे. हा आता तुझो निरोप घे.
हा
चल.
चल.
टिट्टी टिट्टी टिट्टी.
अरे अरे बाबा, तू थंय खंय बसतोस? हय बस, हय बस, माझ्या बाजूक बस आज तू.
राहू दे.
ह्या बघ पराडकरा, ऐकान लय बरा वाटला. मी तर म्हणतोय तू कायमची दारू सोड रे.
अहो सरपंचानू, पुढचा पुढे, पुढचा कोणी बघितला ना सांगा. आता तुम्ही बघताच ना या कोरोनाचा संकट इला इला की ना, या कोरोनामुळे अख्ख्या जगाचा जगना बदलून गेलेला. पण मी तुमका एक शब्द देते सरपंच, ज्या दिवशी न पिणारे दारू पितात त्या दिवशी पराडकर अजिबात दारू पिणार नाही. आणि हे का कंट्रोल म्हणतात.
हा, पण कंट्रोल कायमचो हो, एक दिवस उपयोगाचो नाही. अरे मी गावावर गेले 20 वर्ष आज कंट्रोल करतोय. कंट्रोल महत्वाचो.
तुमका कंट्रोल महत्वाचो, माका कंट्री महत्वाची.
म्हणजे तू काय दारू पिणार?
नाही नाही, मी तुमका सांगलंय ना, मी शब्द दिलेलो आहे, आज पिणार नाही म्हणजे अजिबात पिणार नाही.
शाबास, हे 100 रुपये घे आणि रात्री तू आणि बायको काहीतरी गोडधोड पार्टी करा.
अब कशा वगैरे राहू दे, राहू दे.
अरे मी सांगतोय मनान ठेव
तुम्ही सांगताच मला आता ठेवतोय, समजलं की नाही? हा बरं, आता येऊ मी.
आणि आधी दूध घेऊन ये.
या पैशाचं दूध तुमका हाडू.
अरे माका नाय, तुका हाड. तू आणि बायको रात्री काहीतरी गोडधोड पार्टी करा.
हा हा ठीक.
ए गण्या भावा, शोधतं काय हो?
अरे दोन्ही खंबे गायब झाले.
काय काय बोलतोस का? अरे ठेवलंस काय माय झ्या तयारी शोध पहिले आधी.
अरे हयत ठेवले, पत्र्याखाली ठेवले होते मी सकाळी.
अरे मग अशा सकाळी गायब कसे होतील सगळे?
अरे ताच काय कळणार नाही बाबा.
अरे काय यार, शोध आधी पहिले, शोध आधी खाई ठेवलंस ते.
अरे शी, सकाळी 7 वाजता मी स्वतःच्या हाताने ठेवले होय.
अरे पण तुका खंबे ठेवताना कोणी बघितल्यान नाही ना?
कोण बघतो लो? माझ्या मांगरात येऊची कोणाची हिंमत हा?
ता माका गाण्या सांगा नको, तुझ्या पैशान तू आता दोन खंबे आण.
अरे बाबा, तुका काय खूळ लागला काय? अरे एवढे पैसे आणू काय ना मी?
गण्या चुकी तुझी हा, तू झक मार आणि तिकडे खंबे भरून द्या आमका.
यशपाला कदाचित ना आपला दारू पिना ना देवाक पटला नसतला.
का पण ना ताच वाटता आमच्या मांगरात ना महापुरुषाचो वावर हा. त्या बघ देऊळ बघ थया.
अगदी बरोबर बोललस तू.
अरे काय अगदी बरोबर बोललोस, पण आता पुढचा काय?
यशपाला, अरे दारूशिवाय काय पार्टी होणार नाही? अरे नशा कशात नसता, गाण्यात नशा हा, भजनात नशा हा, गप्पा गोष्टीत नशा हा.
बाबा तुझा सगळा पट्टा माका, पण त्यात येणारा पडेल करा काय सांगतलस?
त्याची काळजी करू नको. अरे खरा म्हणशील ना तो पडेलकर दारू पित नाही, पण आज ते का ना मी एका पेगसाठी जबरदस्ती करणार होतो.
अगदी बरोबर, म्हणजे देवाक ही पण गोष्ट मान्य नव्हती.
म्हणजे होता या नेहमी चांगल्यासाठी होता ह्या मनाक होया.
अगदी बरोबर बोललोस. अरे एक एक पेग करता करता ना अख्खो गाव त्या पराडकरासारखं होतो.
परमेश्वरा आमका माफ कर आणि या पोरांका चांगली बुद्धी दे.
ओ पराडकर भावाजी.
काय म्हणतास?
काय नाही हो, अशीच हाक मारले.
नाही नाही, मी अगदी व्यवस्थित असं. हा हा.
ओ माका तसा म्हणायचा नाही.
या बघा, कोणा काय म्हणाचा ना, अख्ख्या गावात काय म्हणाचा, ते सगळे भावना माझ्यापर्यंत पोचली आहेत. हा, तुम्ही जावा तुमच्या वाटेन, मी चाललंय.
अरे या धोका चालला नाही, खंबे गायब कसे झाले? मी काल ठेवताना तर कोणी बघितलं नाही आणि माहिती होतं तर पार्टीच्याच माणसांका. सदा होय.
बोल रे कुत्र्या.
ह्या आमचा सामान आमका दारवेपासून लांब ठेवलंस आणि स्वतः टाईट झालंस. 31 डिसेंबर.
सदा 1 जानेवारी शब्द.